उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय पक्षाच्या मान्यतेसाठी अजित पवार हे दावा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून येत आहे. अजित पवार गट लवकरच निवडणूक आयोगाकडे दावा करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्या वर्षी राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला होता, पण अरुणाचल प्रदेशमधील विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा राष्ट्रीय पक्षाच्या दर्जासाठी दावा करणार असल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवार गट लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दावा करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग निवडणूक चिन्ह कायदा 1968नुसार पक्षाला राष्ट्रीय दर्जा बहाल करतं. प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकांनंतर वेळोवेळी मतांची टक्केवारी आणि इतर निकषांची पडताळणी करून पक्षाला राष्ट्रीय दर्जा द्यायचा की काढून घ्यायचा याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. गेल्या वर्षी नागालँड विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय दर्जा काढून घेण्यात आला होता. राष्ट्रवादी पक्षाला याआधी 10 जानेवारी 2000ला राष्ट्रीय दर्जा मिळाला होता. हा दर्जा 2000पर्यंत टिकून राहिला होता. या दरम्यान 2016मध्ये नियमामध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय दर्जा बहाल करण्यात आला होता.